राजर्षी छत्रपती शाहू महाराज निवासी वसतिगृह चिमुकल्या अनाथ निराधार मुलांचं चांगला सांभाळ करत असल्याचं पाहून मोठे समाधान वाटले, असे प्रतिपादन राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी समाधान फडोळ यांनी व्यक्त केलंय. ब्राह्मणीतील राजर्षी छत्रपती शाहू महाराज निवासी वसतिगृहाचा तृतीय वर्धापन दिन सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राहुरी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी समाधान फडोळ, ब्राह्मणीच्या लोकनियुक्त सरपंच सुवर्णाताई बाणकर, उपसरपंच महेंद्र तांबे आदी उपस्थित होते. संस्थेच्या वतीने मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. नाथपंथी डबरी गोसावी समाजातील तरुण चांगलं सत्कार्य करत आहेत. पुढेही प्रामाणिकपणे काम केल्यास आम्ही कायम सहकार्याच्या भूमिकेत राहू, असं आश्वासन यावेळी सरपंच सौ सुवर्णा बाणकर यांनी दिलंय. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते संस्थेतील अनाथ निराधार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचं वाटप करण्यात आलंय. परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी राजर्षी छत्रपती शाहू महाराज निवासी वसतिगृहाचे संस्थापक अध्यक्ष मोहन शिंदे, उपाध्यक्ष संजय सावंत, सचिव अनिल सावंत, सहसचिव दयाराम सावंत, सामाजिक कार्यकर्ते पिराजी शिंदे, वसतिगृह अधीक्षक रोहित सावंत, सदस्य सागर शिंदे, सदस्य ओंकार सावंत, शिवाजी शेगर, विशाल शेगर, सुरेश शेगर, नितीन शेगर, अक्षय सावंत, मयूर शिंदे, प्रेम शिंदे आदी उपस्थित होते.